नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो आपल्या एका श्रोत्याने सुचवला आहे. विषय आहे पुणे रिंग रोड. हा फक्त एका रस्त्याचा विषय नाहीये, तर पुण्याच्या भविष्याला आकार देणारा, शहराची ओळख बदलू शकणारा एक मोठा प्रकल्प आहे असं म्हणायला हरकत नाही. आता बघा, पुण्याची वाहतूक कोंडी ही तर आता शहराची नवी ओळखच झालीय, नाही का? सगळेच वैतागले आहेत. शहराची रचना अशी आहे की NH 48 म्हणजे मुंबई बँगलोरू, मग NH 60 Pune Nashik, NH 65 Pune Solapur, हे सगळे महत्त्वाचे महामार्ग शहराच्या मधून जातात. आणि त्यामुळे होतं काय की जी अवजड वाहतूक शहराबाहेर जायला हवी ती पण शहराच्या गर्दीत येते. त्यात हिंजवडी IT park, Chakan Pirangut औद्योगिक पट्टा, वाहनांची संख्या प्रचंड वाढली आहे. परिणाम, आपला वेळ जातो, इंधन जळतं आणि प्रदूषण तर विचारूच नका. तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की हा रिंग रोड प्रकल्प नक्की कसा ही वाहतूक कोंडी सोडवणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हा फक्त एक रस्ता न राहता पुण्याच्या विकासाचं म्हणजे ग्रोथचं एक नवं इंजिन म्हणून कसं काम करेल. हा काही म्हणजे अचानक सुचलेला उपाय नाहीये, अनेक वर्षांचं नियोजन आहे यामागे. आणि इथे एक गंमत आहे, किंवा गंमत नाही म्हणता येणार, विचार करायला लावणारी गोष्ट आहे. या प्रकल्पाची संकल्पना कधी मांडली गेली होती माहिती आहे? 2007मध्ये. पण मग निधीची अडचणी, प्रशासकीय मान्यता या तब्बल 14 वर्ष गेली. प्रकल्प रखडला आणि आता आता त्याचा अंदाजे खर्च इतका वाढलाय की आकडा ऐकून धक्का बसावा. त्यावर आपण बोलूच. चला सुरुवात करूया अगदी सुरुवातीपासून. रिंग रोड म्हणजे नेमकं काय? संकल्पना तशी सोपी आहे. जी बाहेरून येणारी जाणारी अवजड वाहतूक आहे, म्हणजे बायपास ट्रॅफिक ज्याला म्हणतो, ती शहरात न येता शहराबाहेरूनच वळून पुढे जावी, यासाठी शहराभोवती एक वर्तुळाकार रस्ता.
अगदी बरोबर, ही मूळ कल्पना. पण याची उद्दिष्टे आता फक्त वाहतूक कोंडी सोडवण्यापुरती राहिलेली नाहीयेत, ती खूप मोठी आहेत. म्हणजे या प्रकल्पाकडे आपल्याला एका मोठ्या कॅनव्हासवर बघावं लागेल. पहिलं उद्दिष्ट तर स्पष्ट आहे, वेळ आणि इंधनाची बचत. शहराबाहेरून वेगवान प्रवास करता येईल, लांब पल्ल्याची वाहतूक सुसाट जाईल. अर्थातच यामुळे आपली आर्थिक कार्यक्षमता वाढेल, लॉजिस्टिक्सचा वेळ वाचेल. दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे प्रदूषण कमी होईल. एक अंदाज आहे की सुमारे 25% वायू आणि ध्वनी प्रदूषण कमी होऊ शकतं.
25% ही मोठी घट आहे.
हो, अवजड वाहनं शहरातून बाहेर गेल्यामुळे हवेची गुणवत्ता नक्कीच सुधारेल, लोकांचं आरोग्य, जीवनमान सुधारेल. आणि तिसरा मुद्दा जो मला वाटतं या प्रकल्पाला खरंच खास बनवतो, तो म्हणजे हा केवळ रस्ता नाहीये, हा एक आर्थिक कॉरिडॉर म्हणून डेव्हलप केला जातोय.
आर्थिक कॉरिडॉर म्हणजे?
म्हणजे असं की या रिंग रोडच्या कडेला जी सुमारे 117 गावं येतात, त्यांच्या सुनियोजित विकासाची जबाबदारी MSRDCकडे विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून दिली आहे. याचा अर्थ काय, तर इथे फक्त रस्ता बांधून थांबायचं नाहीये, तर नवीन टाउनशिप्स, मोठे लॉजिस्टिक्स हब, बिझनेस सेंटर्स हे सगळं उभं करायचंय.
थोडक्यात, पुण्याच्या आजूबाजूच्या परिसराचा एक नियोजनबद्ध विकास करायचा आहे. हा नुसता रस्ता नाही, विकासाचं एक नवीन केंद्र बनवण्याचा प्रयत्न आहे.
हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे. म्हणजे फक्त वाहतूक नाही तर विकास पण. पण इथे एक गोष्ट स्पष्ट करूया का? कारण लोकांचा खूप गोंधळ होतो. पुण्यात दोन रिंग रोड बनत आहेत, बरोबर?
हो, अगदी बरोबर. हा गोंधळ खूप जणांचा होतो. एक आहे MSRDCचा, म्हणजे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचा, ज्याला आपण बाह्य आउटर रिंग रोड म्हणतो. हा सुमारे 173 किलोमीटरचा आहे आणि आज आपण मुख्यत्वे याच प्रकल्पाबद्दल बोलतोय. दुसरा आहे PMRDAचा, म्हणजे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा. हा अंतर्गत इनर रिंग रोड आहे आणि तो थोडा लहान आहे.
आणि दोघांचे उद्देश वेगळे आहेत.
हो. MSRDCचा जो बाह्य रिंग रोड आहे तो मुख्यत्वे राज्यांतर्गत किंवा आंतरराज्य अवजड वाहतुकीसाठी आहे, म्हणजे जी वाहनं पुण्यात न थांबता पुढे जाणार आहेत त्यांच्यासाठी. तर PMRDAचा जो आतला रिंग रोड आहे तो जास्त करून पुण्यातील स्थानिक वाहतूक सुरळीत करण्यासाठी आहे, म्हणजे पुणे शहर आणि आजूबाजूच्या उपनगरांना जोडण्यासाठी.
अच्छा. आणि ह्या मोठ्या MSRDC प्रकल्पासाठी एक वेगळी कंपनी पण बनवली आहे ना?
हो, MSRDC Pune ring road limited नावाचे एक स्पेशल पर्पज व्हेकल, SPV म्हणजे खास कंपनी यासाठी स्थापन केली आहे, जेणेकरून कामाला गती मिळेल आणि व्यवस्थापन सोपं होईल.
बर. आता या प्रकल्पाच्या प्रवासाकडे वळूया, जो आपण म्हणाला तसा खूप खडतर राहिला आहे. 2007ची कल्पना आणि काम सुरू व्हायला 2021 उजाडलं, म्हणजे जवळपास 14 वर्षांचा विलंब. आणि या काळात खर्च 17,000 कोटींवरून वाढून आता अंदाजे 42,000 कोटींवर. हा आकडा थक्क करणारा आहे. एवढी वाढ कशी झाली?
हो, हा विलंबच ह्या खर्चाच्या वाढीला मुख्य कारण आहे. विचार करा, या 14 वर्षात जमिनीचे भाव कितीतरी पटींनी वाढले, बांधकाम साहित्याचे दर वाढले, महागाई वाढली, या सगळ्याचा एकत्रित परिणाम आहे हा. पण 2021मध्ये जेव्हा राज्य सरकारने 26,831 कोटींच्या सुधारित खर्चाला आणि निधीला मंजुरी दिली, तेव्हा खऱ्या अर्थाने या प्रकल्पाला गती मिळाली. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की अशा मोठ्या प्रकल्पांसाठी नुसती संकल्पना असून चालत नाही, राजकीय इच्छाशक्ती लागते आणि वेळेवर पैसा मिळणं म्हणजे आर्थिक तरतूद होणं हे किती महत्वाचं असतं.
बरोबर. मग आता प्रत्यक्ष जमिनीवर काय स्थिती आहे? म्हणजे काम कुठपर्यंत आलंय? सर्वात महत्त्वाचं, भूसंपादन झालंय का पूर्ण?
सध्याची स्थिती बरीच चांगली आहे, म्हणजे आशादायक आहे. कोणत्याही मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये सगळ्यात मोठा अडथळा असतो तो जमिनीचा, भूसंपादन. पण इथे खरं तर जवळपास 98 ते 99% भूसंपादन पूर्ण झालं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे.
अरे वा, म्हणजे सर्वात मोठा अडथळा दूर झाला म्हणायचं?
तो बऱ्यापैकी मार्गी लागला आहे.
आता राहिला प्रश्न बांधकामाचा. तर टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली आहे. 9 मोठ्या नामांकित कंपन्यांना कामाचे कॉन्ट्रॅक्ट्स म्हणजे वर्क ऑर्डर्स देण्यात आले आहेत. आणि अनेक ठिकाणी प्राथमिक कामं म्हणजे जमिनीचं सपाटीकरण वगैरे सुरू पण झाली आहेत.
आणि पूर्ण कधीपर्यंत व्हायची अपेक्षा आहे?
सुधारित वेळापत्रकानुसार 2027 पर्यंत हा पूर्ण प्रकल्प तयार करण्याचं लक्ष्य आहे. म्हणजे प्रत्यक्ष बांधकामाला साधारण 30 महिने किंवा 2.5 वर्षांचा कालावधी लागेल असा अंदाज आहे.
आणि हे वेळेत व्हावं यासाठी काही खास यंत्रणा आहे का?
हो आहे. MSRDCने एक विशेष वॉर रूम तयार केली आहे कामावर लक्ष ठेवायला. या वॉर रूममधून कामाची प्रगती रोजच्या रोज तपासली जाईल, वेगवेगळ्या सरकारी खात्यांमध्ये समन्वय साधला जाईल आणि महत्त्वाचं म्हणजे कॉन्ट्रॅक्टमध्ये अशी अट आहे की जर कंत्राटदारांनी विनाकारण उशीर केला तर त्यांना दंड भरावा लागेल. म्हणजे कामाला गती राहावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत.
बरं, हे ऐकून बरं वाटलं. आता थोड्या रस्त्याच्या तांत्रिक बाबींवर बोलूया. आपण म्हणतोय जागतिक दर्जाचा महामार्ग, म्हणजे नक्की काय काय असेल यात? जसं की रुंदी किती असेल, किती लेन्स असतील? स्रोतानुसार 110 मीटर रुंदीची जमीन घेतली आहे. हा खूप मोठा पट्टा आहे आणि सुरुवातीला हा 6 लेनचा रस्ता असेल, म्हणजे एका दिशेला 3 लेन. पण भविष्यात गरज पडली तर 8 लेनपर्यंत वाढवता येईल अशी सोय ठेवली आहे. म्हणजे प्रत्येक दिशेला 4 लेन. ही चांगली दूरदृष्टी आहे. आणि स्पीड लिमिट काय असेल? किती वेगाने गाडी चालवता येईल? यावर कमाल वेग मर्यादा 120 किलोमीटर प्रति तास ठेवली आहे. अर्थात बोगद्यांमधून जाताना वेग कमी ठेवावा लागेल, 80 किलोमीटर प्रति तास, सुरक्षेसाठी. आणि हा ॲक्सेस कंट्रोल्ड असेल म्हणाले होतात, म्हणजे काय नक्की?
येऊ शकणार नाही किंवा उतरू शकणार नाही. ठराविक अंतरावर इंटरचेंज असतील, जंक्शन पॉइंट्स. फक्त तिथूनच एंट्री आणि एक्झिट करता येईल.
अच्छा.
करणं म्हणजे मोठं इंजिनिअरिंग आव्हान आहे. विशेषतः पश्चिम भागात जिथे सह्याद्री आहे, तिथली भौगोलिक परिस्थिती खूप वेगळी आहे. त्यामुळे तिथे रचना अधिक गुंतागुंतीची आहे. इथे विशेष गोष्ट म्हणजे बोगदे.
बोगदे?
किती? पश्चिम भागात जास्त आहेत, कारण डोंगर आहेत. तिथे एकूण 8 मोठे बोगदे आहेत, ज्यांची एकूण लांबी 11 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. तुलनेने पूर्व भागात 6 बोगदे आहेत, त्यांची लांबी सुमारे 3.65 किलोमीटर आहे. काही ठिकाणी 17 बोगद्यांचा पण उल्लेख आहे, कदाचित लहान मोठे सगळे मिळून असतील, पण मोठे बोगदे आहेत हे नक्की.
बापरे, 11 किलोमीटरचे बोगदे?
हो, आणि फक्त बोगदे नाहीत, पूल पण खूप आहेत. मुळा, मुठा, पवना या मोठ्या नद्या आहेत. त्याशिवाय छोटे ओढे, नाले कितीतरी आहेत. पश्चिम भागात 3 मोठे आणि 16 छोटे पूल आहेत, तर पूर्व भागात 2 मोठे आणि तब्बल 26 छोटे पूल आहेत.
म्हणजे पाण्याची खूप ठिकाणं ओलांडावी लागणार आहेत?
हो, अगदी. आणि याशिवाय उड्डाण पूल आहेत, वायडक्ट्स आहेत, म्हणजे उंच पूल जे दरीतून किंवा खोलगट भागातून जातात. रेल्वे लाईन जिथे क्रॉस होते तिथे रेल्वे ओव्हरब्रिज आहेत आणि आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे इंटरचेंज आहेत. पश्चिम भागात 6 आणि पूर्व भागात 4 मोठे इंटरचेंज. हे सगळं मिळून एक खूप आधुनिक आणि कॉम्प्लेक्स नेटवर्क तयार होईल.
ठीक आहे, म्हणजे हे खरंच एक मोठं अभियांत्रिकी काम आहे. आता हा रस्ता नक्की जातो कुठून? त्याचा मार्ग कसा आहे? आपण म्हणालोत की हा पुण्याच्या भोवती एक वर्तुळ तयार करेल, पश्चिम आणि पूर्व असे दोन भाग. एकूण लांबी किती म्हणालात?
MSRDCच्या माहितीनुसार सुमारे 173.7 किलोमीटर. काही ठिकाणी 128 किंवा 136 किमी पण दिसतं, पण ते जुने आकडे किंवा दुसऱ्या रिंग रोडचे असू शकतात. तर 173 किलोमीटर हा अधिकृत आकडा आहे.
बरं, तर पश्चिम मार्ग हा साधारण 69 किलोमीटरचा आहे. सुरुवात होते मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरच्या उर्से टोलनाक्याजवळून आणि हा दक्षिणेकडे जातो, पुणे सातारा हायवेला NH 48 Varve गावाजवळ मिळतो. हा मुख्यत्वे मावळ, मुळशी, हवेली आणि भोर या तालुक्यांमधून जाणार. यात परंदवाडी, रिहे, घोटावडे, मुठा, सांगरुण, कल्याण, रांजे अशी काही गावं किंवा भाग येतो. आणि पूर्व मार्ग हा जास्त लांब आहे, सुमारे 105 किलोमीटर. हा पण उर्सेपासून सुरू होतो आणि पूर्वेकडून वळसा घालून वर्वे इथेच संपतो. याचे दोन भाग केले आहेत. पहिला भाग उर्से ते सोळू, हा साधारण 38 किलोमीटरचा, मावळ आणि खेड तालुक्यातून जातो. यात तळेगाव, इंदोरी, निघोजे, कुरुळी, चिंबळी, आळंदी हा सगळा पट्टा येतो.
ओके.
दुसरा भाग सोळू ते वर्वे हा जवळपास 67 किलोमीटरचा आहे. हा महत्वाचा आहे कारण हा पुणे अहमदनगर हायवे, पुणे सोलापूर हायवे आणि पुणे सासवड हायवे या तीनही मोठ्या रस्त्यांना क्रॉस करून जातो आणि मग शेवटी वर्वे इथे पश्चिम मार्गाला मिळतो. हा खेड, हवेली, पुरंदर, भोर या तालुक्यातून जातो. लोणीकंद, वाडेबोल्हाई, कोरेगाव मूळ, दिवेघाट परिसर, शिंदेवाडी ही ठिकाणं या मार्गावर येतात.
या मार्गाचं महत्त्व खूप मोठं आहे, पण ते फक्त पुण्याच्या दृष्टिकोनातून नाही. आपल्याला थोडं व्यापक पाहावं लागेल. विचार करा, हा एकटा रिंग रोड पुण्याच्या अवतीभोवतीचे 6 महत्वाचे नॅशनल हायवे जोडणार आहे.
6 हायवे कोणते कोणते?
बघा, पुणे मुंबई NH 48 जो पुढे बँगलुरूला जातो, मग पुणे नाशिक NH 60, Pune Solapur NH 65, Pune Ahmednagar NH 753F आणि पुणे सासवड जो पालखी मार्ग आहे NH 965.
अरे वा.
याचा अर्थ काय होतो? समजा एखाद्या ट्रक ड्रायव्हरला नाशिकहून थेट बँगलुरूला जायचंय किंवा मुंबईहून माल घेऊन सोलापूरला जायचंय, सध्या त्याला पुण्या शहरातून यावं लागतं, गर्दीतून.
बरोबर.
पण रिंग रोड झाल्यावर तो शहरात न शिरता एका हायवेवरून रिंग रोड पकडणार आणि थेट दुसऱ्या हव्या त्या हायवेला लागणार. किती वेळ वाचेल, इंधन वाचेल, शहरावरचा ताण कमी होईल.
हो ना, हे खरंच खूप मोठं कनेक्टिव्हिटी नेटवर्क तयार होईल.
अगदी, हे खरं जाळं आहे.
पण पुन्हा त्या खर्चाच्या आकड्याकडे यावंच लागतंय. 17,000 कोटींवरून 42,000 कोटी. आपण कारणं पाहिली, पण यातला एक मोठा भाग म्हणजे जवळपास 11,000 ते 12,000 कोटी रुपये हे फक्त भूसंपादनासाठी आहेत असं कळतंय. हा आकडा खूप मोठा नाहीये का?
हो, आहे. आणि हेच या प्रकल्पाचं एक वेगळेपण ठरलं आहे. इतकं मोठा निधी उभा करणं हे आव्हान होतंच, पण केंद्र आणि राज्य सरकार दोघांनी मिळून हे केलं आहे. चांगली गोष्ट म्हणजे या प्रकल्पाला केंद्र सरकारच्या भारतमाला योजनेत समाविष्ट केलं आहे.
अच्छा, भारतमाला.
हो, त्यामुळे प्रकल्पाचा एक मोठा वाटा साधारण 75% केंद्राकडून मिळण्याची अपेक्षा आहे. याने राज्यावरचा भार खूप कमी होतो.
आणि राज्याने काय केलंय?
राज्य सरकारने पण खूप मोठी जबाबदारी उचलली आहे. विशेषतः भूसंपादनासाठी जे सुमारे 11,000 कोटी लागणार आहेत, त्याला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. इतकंच नाही तर गरज लागली तर कर्ज काढायला पण MSRDCला परवानगी दिली आहे. म्हणजे पैशाची अडचण येऊ नये यासाठी तरतूद केली आहे.
पण तरीही 11,000 कोटी फक्त जमिनीसाठी हे प्रचंड वाटतं. पण यामुळे भूसंपादन सोपं झालं असं ऐकलंय. काय वेगळं केलं इथे?
इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट झाली आहे. सरकारने काय केलं, समृद्धी महामार्गाच्या वेळेस जो फॉर्म्युला वापरला होता तोच इथे वापरला.
अच्छा, तो पाचपट मोबदल्याचा.
अगदी. जमिनीचा जो सरकारी रेडी रेकनरचा दर असतो त्याच्या थेट पाचपट मोबदला द्यायचं ठरवलं. आणि इतकंच नाही, जे शेतकरी स्वतःहून म्हणजे सामंजस्याने कोर्ट कचेरी न करता जमीन देतील त्यांना त्या पाचपटीच्या वर अजून 25% रक्कम जास्त द्यायची. एक प्रकारे प्रोत्साहन.
अरे वा! मग याचा परिणाम काय झाला? परिणाम खूप सकारात्मक झाला. शेतकऱ्यांनी याचं स्वागत केलं, वाद कमी झाले. त्यामुळे जवळपास 1900 हेक्टर जी जमीन लागणार होती त्यातली 98-99% जमीन अगदी शांततेत आणि खूप कमी वेळात मिळाली. पश्चिम रिंग रोडसाठी तर म्हणतात 2635 कोटी वाटले पण आहेत शेतकऱ्यांना.
हा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे. यातून एक शहाणपण दिसतं. अनेकदा काय होतं, सरकार भूसंपादनावर पैसे वाचवायला बघतं, मग वाद होतात, केसेस होतात, प्रकल्प रखडतो. आणि प्रकल्प रखडल्यामुळे जो खर्च वाढतो तो वाचवलेल्या पैशांपेक्षा कितीतरी जास्त असतो.
बरोबर, वेळेची किंमत असते.
अगदी. ती किंमत ओळखून इथे सुरुवातीला जास्त मोबदला देऊन जमीन वेळेत घेण्यावर भर दिला, जेणेकरून नंतरचा हजारो कोटींचा फटका टाळता येईल. हा दृष्टिकोन खरंच इतर प्रकल्पांसाठी एक मॉडेल ठरू शकतो.
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. ठीक आहे, तर आपण प्रकल्पाची गरज पाहिली, रचना, मार्ग, खर्च, निधी सगळं पाहिलं. आता सगळ्यात महत्त्वाचं, याचा परिणाम काय होईल? पुण्यासाठी, पुणेकरांसाठी काय बदलेल, काय फायदे होतील?
पहिला आणि सर्वात अपेक्षित फायदा, वाहतूक कोंडीतून सुटका. अंदाज आहे की शहरातला ट्रॅफिक जॅम 30 ते 40% कमी होऊ शकतो.
म्हणजे मोठा दिलासा मिळेल.
हो, प्रवासाचा वेळ वाचेल आणि Pune airport, Hinjawadi IT park, Chakan, Pirangut MIDC ही सगळी महत्वाची ठिकाणं थेट रिंग रोडला जोडली जातील. कनेक्टिव्हिटी खूप सुधारेल.
दुसरा महत्त्वाचा परिणाम म्हणजे शहराचा विकास अधिक संतुलित होईल. सध्या कसं आहे, सगळा विकास आणि गर्दी शहराच्या मध्यभागी एकवटली आहे. रिंग रोडमुळे काय होईल, शहराच्या कडेचे भाग म्हणजे पश्चिमेला पिरंगुट, मारुंजी, भुगाव किंवा पूर्वेला वाघोली, लोणीकंद वगैरे, तिथे नवीन डेव्हलपमेंट होईल. नवीन आर्थिक केंद्र, लॉजिस्टिक पार्क, मोठी गोदामं, निवासी टाउनशिप्स उभ्या राहतील. मॅन्युफॅक्चरिंगला पण चालना मिळेल.
म्हणजे शहराच्या मध्यवर्ती भागावरचा ताण कमी होईल.
अगदी. विकास पसरेल, अधिक संतुलित होईल.
तिसरा परिणाम जो थेट लोकांना जाणवेल तो म्हणजे रिअल इस्टेटवर. रिंग रोडच्या आसपासच्या भागात जमिनीचे, घरांचे भाव वाढू शकतात. पण त्याचवेळी शहराच्या एकदम आतले भाग, जसे कल्याणीनगर, कोरेगाव पार्क किंवा डेक्कन, जिथे भाव खूप जास्त आहेत, ते कदाचित थोडे स्थिर होतील किंवा मागणी थोडी कमी झाल्याने किंचित खाली पण येऊ शकतील.
कारण लोकांना शहराबाहेर चांगल्या कनेक्टिव्हिटीसह राहण्याचे चांगले पर्याय मिळतील.
हो. आणि चौथा परिणाम सामाजिक स्तरावरचा. शिक्षण, आरोग्य, मनोरंजन यांसारख्या चांगल्या शहरी सुविधा रिंग रोडमुळे शहराच्या आसपासच्या ग्रामीण भागांपर्यंत पोहोचायला मदत होईल. तिथल्या लोकांचं जीवनमान सुधारेल.
हे सगळे सकारात्मक परिणाम नक्कीच आहेत, पण आपल्याला दुसरी बाजू पण पाहावी लागेल. प्रत्येक मोठ्या प्रकल्पाचे जसे फायदे असतात, तशी काही आव्हानं आणि नकारात्मक बाजू पण असतात. त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
बरोबर. काय आव्हानं आहेत यात?
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं आव्हान आहे पर्यावरणाचं. हा रस्ता मुळा, मुठा, पवना या नद्यांच्या भागातून जातोय, अनेक टेकड्यांमधून जातोय, काही ठिकाणी वनक्षेत्र पण आहे. त्यामुळे तिथली जी नैसर्गिक परिसंस्था आहे, झाडं आहेत, प्राणीपक्षी आहेत, पाण्याचे स्रोत आहेत, या सगळ्यावर परिणाम होणारच आहे. अर्थात कायद्याप्रमाणे पर्यावरण प्रभाव मूल्यांकन म्हणजे EIA report केला आहे, त्यात धोके सांगितले आहेत आणि उपाय पण सुचवले आहेत. जसं की नदीनाले प्रदूषित होऊ नये यासाठी काळजी घेणे, जेवढी झाडं तोडली जातील त्याच्या कितीतरी पट जास्त झाडं लावणे आणि ती जगवणे.
पण हे कागदावरचे उपाय प्रत्यक्षात किती पाळले जातात हा प्रश्न असतोच नेहमी.
अगदी. त्यांची प्रभावी अंमलबजावणी करणं हे खूप मोठं आव्हान असेल. दुसरी मोठी चिंता आहे सामाजिक परिणामांची. भूसंपादनामुळे हजारो कुटुंब विस्थापित झाली आहेत.
त्यांना मोबदला मिळालाय चांगला पण.
हो, पैसा मिळालाय, पण फक्त पैशाने सगळं होत नाही. त्यांचं जे मूळ गाव होतं, व्यवसाय होता, सामाजिक आयुष्य होतं, ते सगळं बदललंय. त्यांचं योग्य पुनर्वसन करणं, त्यांना नवीन जागी स्थिरस्थावर व्हायला मदत करणं ही खूप मोठी आणि संवेदनशील जबाबदारी आहे.
बरोबर आहे.
आणि तिसरा मुद्दा म्हणजे प्रत्यक्ष बांधकाम चालू असताना होणारा त्रास.
पुढचे 2.5-3 वर्ष रिंगरोडच्या मार्गावर जी गावं आहेत तिथल्या लोकांना त्रास सहन करावा लागणार आहे. बांधकामाची धूळ, मोठ्या मशीन्सचा आवाज, स्थानिक रस्ते बंद होणं किंवा वळवणं, हे सगळं त्यांना भोगावं लागणार आहे. या काळात त्यांची गैरसोय कमीत कमी कशी होईल हे पाहणं पण महत्वाचं आहे.
म्हणजे फायदे आहेत पण आव्हानंही मोठी आहेत. तर आपण आज पुणे रिंग रोड या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतला. हा एक खूप मोठा, गुंतागुंतीचा आणि अनेक पैलू असलेला प्रकल्प आहे. तो एका बाजूला पुण्याच्या विकासाला मोठी चालना देऊ शकतो, वाहतूक कोंडी सोडवू शकतो, पण त्याचवेळी पर्यावरण आणि सामाजिक आव्हानं पण उभी करतो. 2027पर्यंत हा पूर्ण करायचा लक्ष्य आहे. आणि हो, हा BOT तत्वावरचा प्रकल्प असल्याने तो पूर्ण झाल्यावर यावरून जायला टोल भरावा लागेल. साधारण 40 वर्षांसाठी टोल असेल असं समजतंय.
असेल. आणि महत्वाचं म्हणजे पुण्यात जे होतंय त्याचा इतर शहरांवर काय परिणाम होईल? इतर वाढणाऱ्या शहरांच्या नियोजनासाठी यातून काय शिकता येईल? विशेषतः भूसंपादनाचं जे मॉडेल इथे वापरलं, जे यशस्वी झालं असं आपण म्हणतोय, ते खरंच इतर ठिकाणी जिथे असेच प्रकल्प जमिनीच्या वादामुळे अडकले आहेत तिथे तितकंच यशस्वी होऊ शकेल का? यावर नक्कीच विचार करायला हवा.